हा बस, ओके का? Good evening to all of you. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपण घेणार आहे बघा सामाजिक व धार्मिक प्रबोधन, जे की चॅप्टर आहे बघा 5 नंबरचे चॅप्टर आहे, NMMS च्या विद्यार्थ्यांसाठी आहे, जे की सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. प्रत्येक चॅप्टर 1 ते 2 मार्काला असणार आहे. तुम्हाला जवळपास तुम्हाला हिस्ट्री जे आहे ते 15 मार्क्सला असणार आहे. तर व्यवस्थित तुम्ही डिटेल अभ्यास करायचा प्रत्येक पॉइंटचा. तर बघा, आपण आता आजच्या लेक्चरमध्ये घेणार आहे सामाजिक व धार्मिक प्रबोधन या चॅप्टरची पूर्ण डिटेल, जे की वेगवेगळ्या माध्यमातून आपण ज्या गरजेच्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहोत. आणि प्रत्येकाने हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. का? कारण की जेव्हा तुम्ही शेवटपर्यंत बघाल तर त्यानंतरच आपण याचं काय राहणार आहे, पुन्हा MCQ तुमचा लेक्चर राहणार. MCQ मध्ये जवळपास तुम्हाला टॉप 100 क्वेश्चन राहणार या चॅप्टरवर, जे की तुम्हाला त्या एक्झाम मध्ये सुद्धा खूप महत्वाचे असेल. आणि त्यापैकीच काहीतरी एक्झाम्पल तुम्हाला 2-3 एक्झाम्पल तुम्हाला 100% त्या एक्झाम मध्ये येईल. तर बघा मित्रांनो, आज आपण बघणार आहे बघा 5 नंबरचा चॅप्टर आहे तुमचा जे की सामाजिक व धार्मिक प्रबोधन, बरोबर आहे का नाही? तर त्यामध्ये बघा आपण पहिलेच बघितला होता, जो की 15 मिनिटाचा व्हिडिओ झाला होता बघा आपला पहिले. तर त्यामध्ये आपण ब्राह्मो समाज बघितला होता, बरोबर आहे. ब्राह्मो समाजाचे संस्थापक कोण आहे? राजाराम मोहन राय. हे प्रत्येकाला माहीतच पाहिजे. प्रत्येक कोणत्या समाजाचे कोणते संस्थापक आहे आणि त्यांनी तो समाज केव्हा स्थापन केला हे पण माहित पाहिजे. ब्राह्मो समाज संस्थापक कोण? राजाराम मोहन राय. राजाराम मोहन राय जे की त्यांनी विधवा पुनर्विवाह अशा ज्या वाईट प्रथा होत्या भारतामध्ये, तर त्यांना काहीतरी म्हणजे त्यांच्यावर आळा घालण्याचा प्रयत्न केला. बघा आता आपण व्यवस्थित बघू. हा, ब्राह्मो समाजाचे संस्थापक कोण आहे? राजाराम मोहन रॉय. त्यांनी हा समाज कधी स्थापन केला? 1828 ला. 1828 ला. हे पूर्णतः एक नोट्स टाईप तुम्हाला हे लेक्चर आपण बनवतोय, जे की फक्त महत्वाचे पॉइंट तुम्हाला एक्झाम पॉइंट ऑफ व्ह्यू हे सर्व तुम्हाला बघायला मिळणार आहे बघा. आणि स्थापना कुठे केली? बंगाल प्रांत म्हणजे कलकत्त्यामध्ये. आपण हे पण झालं होतं आपलं सर्व काही. आणि याचे काही तत्व होते, म्हणजे याने काय सांगितलं होते या समाजाने की एकाच देवावर तुमची काय असायला पाहिजे, श्रद्धा असली पाहिजे, भेदभाव न पाळणे, कर्मकांडाचा विरोध करणे तुम्हाला, त्यानंतर प्रार्थना व प्रार्थनेचा साधा सोपा मार्ग स्वीकारणे, म्हणजे वेगवेगळ्या मोठ्या ज्या विधी वगैरे असतात त्या करायला टाळणे, बरोबर आहे का नाही? हा, चला पुढे बघू आपण आता राजाराम मोहन राय व त्यांचे कार्य बघा. अनेक भाषा व धर्माचा अभ्यास त्यांनी केलेला आहे. त्यामध्ये राजाराम मोहन राय समाजात अद्वैतवादी विचारसरणी विकसित केली त्यांनी. त्याच्यामध्ये समाजात सुधारणा घडवून आणण्यासाठी लेखन, व्याख्याने आणि आंदोलने केली. कलकत्ता येथे हिंदू कॉलेजची स्थापना केली. आता हिंदू कॉलेजची स्थापना हे एक महत्वाचं म्हणजे पॉइंट आहे याच्यामध्ये. हिंदू कॉलेजची स्थापना कोणी केली? तर राजाराम मोहन राय यांनी केली कलकत्ता येथे. त्याचप्रमाणे संवाद कौमुदी या वृत्तपत्राद्वारे जनजागृती केली. त्यांनी एक वृत्तपत्र पण चालू केलं की त्याचं नाव काय आहे? संवाद कौमुदी, हे लक्षात ठेवा. आणि 2 नंबरचं हिंदू कॉलेजची स्थापना कोणी? राजाराम मोहन राय यांनी. त्यांनी ब्राह्मो समाजाची स्थापना केली आहे. कधी केली आहे? तर 1828 ला. आपण आत्ताच बघितले बघा 1828 ला. मी डबल डबल कशासाठी सांगतोय की जे तुम्हाला क्लिअर स्पष्ट माहित आहे, एक्झॅक्टली डेट वाईज म्हणजे पूर्ण इसवी सन माहित पाहिजे, बरोबर आहे का नाही? आपण फास्ट काय घेतोय कारण की आपले पहिले झालेले आहे त्यामुळे आपण घेतोय फास्ट. हा, प्रार्थना समाज 1867 मध्ये त्याची स्थापनेची पार्श्वभूमी म्हणजेच मागील इतिहास काय त्याचा? दादोबा पांडुरंग तरखडकर यांनी 1848 मध्ये प्रार्थना समाज परमहंस सभा स्थापन केली. याच्यामध्ये काय केली? 1848 मध्ये सर्वप्रथम परमहंस सभा स्थापन केली. कोणी? दादोबा पांडुरंग तरखडकर यांनी. नंतर त्या सभेचं विसर्जित झाले आणि त्या सभेलाच काय म्हटलं जातं? पूर्ण प्रार्थना समाज स्थापन केला. समजले का तुम्हाला? पहिले प्रार्थना समाजच्या अगोदर काय होतंय? एक परमहंस सभा होती, ती कधी स्थापन केली? 1848 ला, बरोबर. आणि नंतरला त्याचंच रूपांतर कशात केलंय? प्रार्थना समाजमध्ये, म्हणजेच 1867 मध्ये. पुढं त्याचे प्रमुख नेते कोण कोण होते? अध्यक्ष, पहिले अध्यक्ष आत्माराम पांडुरंग, बरोबर आहे. हे पण आपण बघितलं होतं काल. मुख्य तत्वे काय होते त्यांचे? मुख्य तत्वे मूर्तीपूजेला विरोध होता, एकेश्वरवाद हे एक होता. नंतर कर्मकांडाला विरोध, उपासना व प्रार्थनेवर भर, म्हणजेच असे वेगवेगळे काय होते त्यांचे तत्व होते. आणि आणखी सामाजिक कार्य काय काय होते त्यामध्ये? सामाजिक कार्य होते अनाथालय सुरू करणे, म्हणजेच ज्या गोष्टीतून तुम्हाला काही म्हणजे पुढच्या पिढीला काहीतरी शिकायला भेटेल, म्हणजे नुसत्या रूढीवादी वगैरे काही फक्त परंपरा चालू न ठेवता त्याच्यातून शिक्षणाला प्रसार करणे हे एक त्याचं मोठं ध्येय होतं. कामगारांसाठी रात्रशाळा सुरू केल्या. नंतर दलितांसाठी संस्था कार्यरत केल्या. नंतर महर्षी रामजी विठ्ठल शिंदे, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी डिप्रेस क्लासेस मिशनची स्थापना केली. याच्यामध्ये हे पण एक व्यवस्थित लक्षात ठेवा, महर्षी रामजी शिंदे तुम्हाला जोड्या लावामध्ये किंवा फिल इन the blank म्हणजेच गाळलेल्या जागेमध्ये येऊ शकतो हा प्रश्न. विठ्ठल रामजी शिंदे यांनी कशाची स्थापना केलेली आहे? डिप्रेस क्लासेस मिशनची स्थापना करून समस्या सोडवण्यासाठी म्हणजे वेगवेगळे प्रयत्न केले त्यांनी. हे बघा, इथं आपण दोघ जणांचे पण हे ठेवले होते फोटो, तुम्हाला दाखवतोय. दादोबा पांडुरंग तरखडकर आणि आत्माराम पांडुरंग तरखडकर दोघे बंधू आहे. हे बघा, आपण इथं दादोबा पांडुरंग तरखडकर आणि आत्माराम पांडुरंग तरखडकर दोघे भाऊ आहे, त्यांनी हे कार्य केलेले आहे. बघा, पुढची स्लाइड बघू आपण आता. सर्वात महत्वाचे महात्मा ज्योतिबा फुले, ज्यांच्यावर नेहमी दरवर्षी या परीक्षेमध्ये प्रश्न असतोच, तर व्यवस्थित बघा आता एकदा. स्थापना व उद्देश महात्मा म्हणजे याच्यामध्ये काय काय उद्देश होते त्यांचे महात्मा ज्योतिबा फुलेंचे. ज्योतिराव फुले यांनी इसवी सन 1873 मध्ये पुणे येथे सत्यशोधक समाजाची स्थापना केली. हे पण एक फार महत्वाचं आहे. 1873 मध्ये कशी स्थापना केली? सत्यशोधक समाजाची स्थापना केली. कोणी केली? तर महात्मा ज्योतिराव फुले 1873 येथे. त्यांचं त्या समाजाचं नाव काय होतं? तर सत्यशोधक समाज. हा, त्यानंतर या समाजाचा मुख्य उद्देश होता की समतेच्या तत्वावर आधारित समाज निर्मिती करणे. नंतर आता प्रमुख कार्य काय केले यांनी या समाजाने बघा, स्पृश्य अस्पृश्यतेचा प्रथेला विरोध केला, जातीभेद उचनीच भेदभाव दूर करण्यासाठी कार्य केले, स्त्री शिक्षणाला प्रोत्साहन दिले, शेतकरी शोषित पीडित व दुर्लक्षित समाजांच्या हक्कासाठी आवाज उठवला. म्हणजे एक प्रकारचे जे दलित लोक होते जे की आपला म्हणजे स्वतःचा खर्च खाण्यापिण्यावर वगैरे जाऊन नंतरला वेगळं काही शिक्षणासाठी खर्च लावू शकत नव्हते, तर त्यांच्यासाठी त्यांच्या मुलाबाळांसाठी काय काढल्या, शाळा वगैरे काढल्या त्यांनी. आणि सांगितलं त्यांनी शेतकरी वर्ग जे शोषित आहे त्यांच्यासाठी पण त्यांनी काय केले, खूप कार्य केलेले बघा. हा, विशेष कार्य क्षेत्र विवाह संस्कार साध्या पद्धतीने करण्याची प्रथा सुरू केली. आता त्यांचं काय म्हणायचं होतं की जे आपण एखादा शेतकरी आहे, गरीब आहे, तर ते गरीब शेतकरी काय करतो, कोणत्या तरी सावकाराकडून काय घेतो, कर्ज घेतो आणि मोठ्या थाटामाटात आपल्या मुलीचे असो किंवा मुलाचे लग्न करतो, बरोबर आहे ना. तर तसे न करता एक कमी खर्चामध्ये आपल्या मुलांचे किंवा मुलींचे लग्न करायचे असं या सत्यशोधक समाजाचं कार्य होतं आणि महात्मा ज्योतिबा फुलेंचं म्हणायचं होतं. समजलंय का? हा, त्यानंतर विधवा पुनर्विवाह जे होते तर त्याला प्रोत्साहन दिले कोणी, तर महात्मा ज्योतिराव फुले यांनी. विधवा पुनर्विवाह म्हणजेच काय, आता झालेलं पण आहे, मी पण सांगितलेले पहिले, ज्यांचा नवरा जो असतो तो हयात झालेला असतो आणि त्या मुलीला दुसऱ्यांशी लग्न करायचं असतं त्यालाच म्हणतो आपण विधवा पुनर्विवाह. समजलंय का? हा, त्यामध्ये आणखी अंधश्रद्धा, जडवाद आणि कर्मकांडांना विरोध करणे, शिक्षणाचा बहुजन पुरस्कार, म्हणजे याच्यामध्ये एक कायच काय सांगितलंय, ज्या की सुरू असलेल्या रूढी परंपरा चालीरीती ज्या आहे तर त्यांना दूर सावरून एक प्रकारचे शिक्षणाच्या ओघ्यात येऊन तुम्हाला काय घ्यायचंय, शिक्षण घेऊन आपल्या देशाची प्रगती करायची.
असं महात्मा ज्योतिराव फुलेचं म्हणणं होतं. कारण की तुम्ही बघा, जेव्हा आपल्याला शेअर मार्केटचं म्हणजे श पण नव्हतं माहिती, तर तेव्हा त्या काळामध्ये महात्मा ज्योतिराव फुले शेअर मार्केट खेळून चांगल्या प्रकारे पैसा कमवायचे. म्हणजे सुरुवातीला त्यांची परिस्थिती हालाकीची होती, पण नंतरला जर तुम्ही बघितलं शेवटीला महात्मा ज्योतिराव फुलेची संपत्ती तर त्या काळाच्या रेंजमध्ये जवळपास आजचे जे आपण म्हणतो ना अदानी अंबानी, तर त्या लेवलची त्यांची संपत्ती होती नंतरला. मग त्यांनी वेगवेगळे कारखाने वगैरे स्थापन करून लोकांना रोजगार देणे, तर त्यांनी भरपूर गोष्टी जर तुमच्याकडे नॉलेज जर असेल तर तुम्ही ते वेगवेगळ्या क्षेत्रात वापरून पैसा कमवू शकतात. हा, बहुतेक आता इथं बघा बहुजन समाजाला शिक्षणाचा हक्क मिळावा यासाठी प्रयत्न केले. म्हणजे जे समाज म्हणजे शिक्षणापासून दूर गेलेले तर त्यांना शिक्षणात कसं आणता येईल हे सर्वात मोठे प्रयत्न कोणी केले? महात्मा ज्योतिराव फुले यांनी केले. बघा याच्यामध्ये दिसून येत आहे महात्मा ज्योतिराव फुले यांचे समाज प्रबोधन कार्य, स्त्री पुरुषांचा पुरस्कार, फुले दाम्पत्याने मुलींसाठी शाळा सुरू केल्या, स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार मिळावा यासाठी त्यांनी अखंड प्रयत्न केले. बरोबर आहे, हे तर तुम्हालाच माहिती आहे. महात्मा ज्योतिराव फुलेंनी अगोदर त्यांच्या पत्नींना शिकवलं, मग पत्नींना शिकवल्यानंतर त्यांच्या मार्फत त्यांनी वेगवेगळ्या मुलींना शिकवून त्यांना काय केलंय, शिक्षित केलं एक प्रकारचं, म्हणजे त्यांनी एक शिक्षणाचे ज्योत पेटवले असं म्हणू शकतो आपण. प्रमुख ग्रंथ, आता याच्यावर तुम्ही व्यवस्थित लक्ष द्यायचंय बघा. तर ब्राह्मणाचे कसब हे पुस्तक कोणी म्हणजे ग्रंथ कोणी लिहिलेला आहे? तर आपले महात्मा ज्योतिराव फुले यांनी लिहिलंय. कशावर आहे? धार्मिक वर्चस्वावर टीका, गुलामगिरी कशावर आहे? दास्य प्रथा. जसं की आपल्याला एखादी जेव्हा 18व्या आणि 19व्या म्हणजे 17व्या 18व्या शतकामध्ये काय व्हायचं, ज्या मुली असायच्या तर त्यांना केसांना लावायला तेल वगैरे नसायचं, तर त्यांच्या केसामध्ये ते विचरायचे पण नाही केस, तर त्यावेळेला त्यांच्या केसामध्ये असे जठा व्हायच्या, बरोबर आहे ना. ते जठा होण्यास झाल्यानंतर काय करायचे बाकीचे समाजातील लोक, तर त्यांना देवापाशी न्यायचे आणि त्या जठा तिथून असे केसासहित उपटायचे. मग ते त्या मुलींना असो तर त्यांना फार त्याच्या इजा व्हायच्या त्यावेळेला, म्हणजे अशी क्रूर प्रथा होते त्यावेळेच्या त्या. तर त्यांना आळा घालण्याचं काम कोणी केलंय? महात्मा ज्योतिराव फुले यांनीच केलंय.
सामाजिक सत्यधर्म हे बघा याच्यामध्ये मी व्यवस्थित अंडरलाईन करतोय. ब्राह्मणाचे कसब, त्यानंतर गुलामगिरी. तुम्ही लक्षात ठेवून द्या की पुस्तक कोणकोणते आणि ग्रंथ कोणकोणते लिहिलेले, शेतकऱ्याचे असूड हे व्यवस्थित समजून घ्या. शेतकऱ्यांची दुर्दशा उघड करणारे लेखन, बरोबर आहे का नाही? म्हणजे याच्यामध्ये काय शेतकरी किती हलाल झालेला आहे, त्याची म्हणजे फार म्हणजे त्याच्याजवळ कोणताही रुपया म्हणजे दमडी नाहीये, तरी पण त्याच्याकडे काय करताय इंग्रज लोक वेगवेगळ्या मार्गाने पैसे त्याच्याकडून घेताय. म्हणजे त्यावर त्यांनी काय केलेले एक प्रकारचे आसूड ओढलेले. सामाजिक सत्यधर्म हा एक त्यांचं पण बुक आहे. समतेच्या व न्यायाधिष्ठिर धर्माचा पुरस्कार, सामाजिक विचार. आता हे बघा याच्यामध्ये सामाजिक विचार, आता याच्यामध्ये काय काय सांगितलेले त्यांनी, स्त्री पुरुष समानता पाहिजे, स्पृश्य अस्पृश्य उच्च नीच यामध्ये भेद करणाऱ्या चालीरीतींवर काय केली त्यांनी, कडक टीका केली आहे. विधवा म्हणजेच पुनर्विवाहाला प्रोत्साहन व बालिका विवाहाला विरोध केला, म्हणजे बरोबर आहे. बालिका विवाह करणं हे काही अंशतः म्हणजेच खूप प्रमाणामध्ये काय वाईट आहे, कारण की आपण जर बघतोय तर इतक्या समजा जवळपास 6 ते 7 वर्षाच्या जी मुलगी असते किंवा 8 वर्षाची मुलगी असते, तिचा लगेच जर कधी विवाह करून दिला तर तिच्या पुढचं शिक्षणही थांबून जातं आणि तिला जे काही करायचं असतं ते पण थांबून जातं. तर याला कुठेतरी आळा बसणं गरजेचं होतं. तर ते काम कोणी केले, महात्मा ज्योतिराव फुले यांनी केलंय. बघा आता पुढे ते हे तर माहिती आहे सर्वांना, सुप्रसिद्ध समाजसुधारक महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पत्नीचे नाव सावित्रीबाई फुले असे होते, बरोबर आहे की नाही? त्यांनी त्यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून काम केले आणि आज त्यांना सर्वजण स्त्री शिक्षण, जिथं पण शिक्षण ही अशी गोष्ट येईल तर तिथं त्यांचं नाव नक्की घेतलं जाईल. त्या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका म्हणून ओळखल्या जातात. कोण? सावित्रीबाई फुले यांनी स्त्री शिकावी यासाठी खूप प्रयत्न केले. बघा हा महात्मा ज्योतिरावांचा फोटो आहे बघा, इथं समोर दिसतोय तुम्हाला स्क्रीनवर. आता आपण बघू पुढचा. हा रामकृष्ण मिशन. आता रामकृष्ण मिशन म्हणजेच कुठे येत आहे, आपल्या क्लास बद्दलची माहिती, जसं की स्वामी विवेकानंद, हे बरोबर आहे की नाही? थोडंसं रिलेट करा म्हणजे तुमच्या लक्षात राहील.
रामकृष्ण मिशन कधी सुरुवात झाले? 1897 ला. संस्थापक कोण आहे? आपल्याच क्लासचे आपण ज्यांचं नाव दिलेले ते स्वामी विवेकानंद, ते त्यांचे काय संस्थापक आहे. 1897 ला त्यांनी काय केले? रामकृष्ण मिशनची स्थापना केली आहे. प्रेरणा कोणाकडून घेतली आहे? त्यांचेच गुरु, काय नाव आहे त्यांच्या गुरूंचं? रामकृष्ण परमहंस यांचे विचार व शिकवण. म्हणजेच स्वामी विवेकानंदांचे गुरु कोण होते असं जर कधी विचारलं तर तुम्हाला सांगता यायला पाहिजे, रामकृष्ण परमहंस. बरोबर आहे का नाही? स्थापना कधी केली? 1897 ला. हे पण म्हणजे सर्व तुम्हाला हे जे पॉइंट आहे एकदम तुम्हाला म्हणजे याच्यात परीक्षे रिलेटेड जेवढ्या पण महत्वाच्या गोष्टी त्या सर्व गोष्टी याच्यामध्ये मी ऍड केलेल्या आहे. बघा, जर तुम्हाला विचारले रामकृष्ण मिशनची स्थापना 1897, संस्थापक कोण आहे? स्वामी विवेकानंद. प्रेरणास्थान कोण आहे? प्रेरणा कोणाकडून घेतली आहे? तर रामकृष्ण परमहंस, जे की त्यांचे गुरु आहे. हा, कार्यक्षेत्र काय काय होतं? दुष्काळग्रस्तांना मदत, रोगी, दीनदुबळ्यांना, दीन म्हणजेच काय? गरीब, दीन म्हणजेच गरीब, दीनदुबळ्यांना औषध उपचार, स्त्री शिक्षणाचा प्रसार, गरीब व दुर्बलांना उन्नतीसाठी प्रयत्न करणे, आध्यात्मिक आणि नैतिक शिक्षणाचा प्रसार करणे. तर तुम्ही जर बघितलं असेल हे जे मोठे महापुरुष होऊन गेले तर यांचा कल कशाकडे होता? तर शिक्षण. जेव्हा आपली ही पिढी जर शिक्षणाकडे वळाली तरच आपल्या भारताचा तसंच सर्वांचा सर्वांगीण विकास होईल असं त्यांचं सर्वांचं म्हणणं होतं. पुढे बघा, वैशिष्ट्य काय होते त्याचे? लोकसेवा हाच परमोच्च धर्म अशी संकल्पना. म्हणजे या धर्माचं काय होतं? लोकांची सेवा केली हेच आपलं काय म्हणतो आपण जे म्हणतो ना पुण्य वगैरे, तर ते सर्व काय आहे? लोकांची सेवा करणे हेच आपलं काय आहे? परमोच्च आहे. भारतातच नव्हे तर जगभरात शाखा आजही सक्रिय कार्यरत संस्था ही. तुम्हाला हे माहिती असेल बघा, 1893 ला जेव्हा स्वामी विवेकानंद अमेरिकेला गेले होते, जिथं एक परिषद भरली होती शिकागो या शहरामध्ये, तर तिथं त्यांना आपल्या हिंदू धर्माबद्दल काही सांगायला लावलं होतं, 5 मिनिटाची वेळ दिली होती. तर त्यामध्ये त्यांनी जेव्हा बोलायला सुरुवात केली तर समोरच्यांना एकदम आश्चर्यचकित होऊन गेले की हा व्यक्ती इतका कसा चांगल्या प्रकारे बोलू शकतो. तर बघा, आपण ते पण बघणार आहे. स्वामी विवेकानंद रामकृष्ण मिशनचे संस्थापक, उत्तम वक्ते, प्रभावी विचारवंत होते. त्यानंतर इसवी सन 1893 मध्ये शिकागो येथे अमेरिका येथील धर्म धर्मसंसदेतील ऐतिहासिक भाषणाने जगभर भारताच्या आध्यात्मिकतेची ओळख करून दिली. बरोबर आहे की नाही? म्हणजे भारताचे जे धर्म आहे तर त्यांची पण त्यांना अमेरिकेला ओळख करून दिली. तर प्रत्येकाने तिथं काय होतं म्हणजे धर्माची प्रत्येकाला सांगायचं होतं की कोणाचा धर्म श्रेष्ठ आहे, जसं की बौद्ध, ख्रिश्चन, शीख, ईसाई, बरोबर आहे की नाही? असे धर्म त्यांना आपला धर्म श्रेष्ठ आहे असं सांगायला. पण त्यावेळेला जेव्हा स्वामी विवेकानंद तिथं सांगायला गेले, बोलले, तेव्हा सर्व आश्चर्यचकित होऊन गेले. जेव्हा त्यांच्या भाषण संपले तेव्हा टाळ्या बंद झाल्याच नव्हत्या लवकर. मग बाकीचे म्हणजे नंतरला विचारायला लागले की हा व्यक्ती कुठून आलाय, काय आहे, कोण आहे. मग तेव्हा जगभर त्यांची कीर्ती पसरली. बघा पुढे तुमच्या समोर दिसतोय बघा त्यांचा फोटो स्वामी विवेकानंदांचा. अमेरिकेतील शिकागो येथील विश्वकर्मा परिषद हिंदू धर्माचे प्रतिनिधित्व केले होते त्यांनी आपल्या धर्माचे. भारतातील तरुणांना त्यांनी एक संदेश दिला होता. काय दिला होता संदेश सांगा बरं का? उठा, जागे व्हा व ध्येय प्राप्त होईपर्यंत थांबू नका. हा जर कधी जो संदेश दिलाय त्यांनी, उठा, जागे व्हा आणि धर्म आणि ध्येय म्हणजे गाठेपर्यंत किंवा ध्येय यशस्वी होईपर्यंत थांबू नका, हा संदेश जर कधी प्रत्येकाने सुद्धा वापरला तरी प्रत्येकाला यश मिळेल. कारण की त्यांचे ते कमी कार्य जगले म्हणजे कमी काळ जगले, पण त्यांची जी कीर्ती ती पूर्ण जगभरात पसरलेली आजही. तर बघा आपण आजच्या जे लेक्चरमध्ये पार्ट 1 घेतलाय हा, आता याचा पार्ट 2 तुम्हाला नेक्स्ट लेक्चरमध्ये उद्या नाही झाला तर परवा नक्की होईल. जेव्हा होईल तर तेव्हा तुम्ही क्लिअर आपले पूर्ण जेवढे पण नोट्स सारखे बनवलेले आहे याचे जर तुम्ही कधी व्हिडिओ बघितले स्पष्ट तर तुम्हाला कोणत्याही बुक्सची म्हणजे जास्तीची गरज पडणार नाही, कारण की आपण हे पूर्ण महत्त्वाचे मुद्दे जे ते तुम्हाला काढून समोर शिकवतोय आणि हे फक्त परीक्षेला अनुसरूनच आपण काढलेले म्हणजे ट्रिकी पॉइंट आहे एकदम. आणि असे असे आहे की सर्वांना हे जे मी शिकवतोय हे समजले असेल. आणि जेव्हा आपलं नेक्स्ट लेक्चर येईल पार्ट 2चंच पाचव्या चॅप्टरचंच, तेव्हा राहिलेल्या कॉन्सेप्ट पण आपण क्लिअर करून घेऊ. आणि तुमचा आता पाचवा चॅप्टर जेव्हा होईल तेव्हा पाचव्या चॅप्टरवर आपण काय करू, एक टेस्ट घेऊ 100 क्वेश्चनची MCQची, आणि त्या टेस्टमध्ये सर्वांनी पटापट आन्सर द्यायचे. चालेल, thank you.